आणि ही म्हणजे कोरडवाहूसाठी बेस्ट तूर आहे.
बिलकुल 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 बिलकुल.
कोरडवाहूसाठी म्हणजे कसं आहे, कोणाकडे पाण्याची सुविधा नाही राहत, तर वरत्या पाण्यानं कसं आहे, ज्या टाईमला आपली म्हणजे हे फुलावर राहते तर हे तूर आपली ऑलरेडी माहिती आहे का भरून तयार राहते.
हो हो
हे महत्त्वाचा विशेष आहे इथं.
हां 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 हां. मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि माझ्यासोबत आहेत माझे बाबाजी वसंतरावजी कापसे आणि तसेच <coughs> सोबत आहे आमचे राहुल मदनरावजी दरणे.
नमस्कार.
नमस्कार.
आणि भाऊ परिचय देता.
हो,
आम्ही तांबा फवारणीसाठी आलो आहे. तांबा एंडे, विवेक हनुमंतरावजी एंडे.
हां हां.
नमस्कार.
आणि मंडळी इथं जे आता आम्ही आहे हे तूर पीक आहे माझ्या घरच्या शेतातलं आणि हे एक नवीन व्हेरायटी आहे, यावर्षी डेमॉन्स्ट्रेशन म्हणून लावलेली आहे. तर आज या तुरीबद्दलचं जे मनोगत आहे ते बाबाजीकडून आपण जाणून घेऊ. बाबाजी, कधी लागवड झाली असेल ह्या व्हेरायटीची?
हे जूनमध्ये लावली आहे, वीस तारीख आहे.
अच्छा, वीस तारीख म्हणजे वीस जूनला याची लागवड आहे आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला आज जर पाहतो म्हटलं तर हे अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी तुरीचं दिसत आहे. अतिशय लदबदून गेलेली हे तूर आहे आणि कोणतंही जरी फांदी पाहतो म्हटलं तरी खूप छान हे तूर दिसत आहे. तर एकंदरीत आता आपण जे दरवर्षी तुरीच्या जाती लावत होतो, ज्या काही आता वर्षानुवर्षापासून आपण जाती लावत होतो आणि त्या जाती ते तूर आणि ह्या तूर याच्यामध्ये असं काय फरक वाटते समजा तुम्हाला?
नाही, या तुरीला शेंगा जास्त आहे आणि शेंड्यापर्यंत शेंगा आहे.
अच्छा, हां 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 हां.
त्याच्या कारणानं बाकीच्या व्हेरायट्यापेक्षा ही व्हेरायटी फार चांगली आहे.
अच्छा, आणि याचा जो कालावधी आहे तो लवकर असल्यामुळे समजा काय काय फायदा होऊ शकतो शेतकरी बांधवांना?
याच्या याच्यामध्ये चणा होते, दुसरं पीक म्हणून चणा होते, गहू होते, म्हणजे हे दोन पिकं होऊ शकते यात.
हां हां. अच्छा, म्हणजे बाकी जाती बाकी तुरीच्या याच्यामध्ये एकच पीक घेता येते.
एकच पीक निघते, या तुरीमध्ये दोन पिकं निघते आणि एक महिन्याच्या अगोदर येऊन जाते.
अच्छा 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 अच्छा. हां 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 हां.
त्याच्या कारणानं तो फायदा आहे दोन पिकाचा.
बरं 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 बरं. आणि कसं आहे की याला फवारणी पण कमी लागते, कारण कसं आहे की जास्त काळ कालावधी घेत नाही ना.
हो, नाही,
आणि एक याच्यामध्ये असं आहे की वरच्या पावसावरच हे पीक आलेलं आहे,
हो, हे कोरडवाहूमध्ये.
कोरडवाहूमध्ये
कोरडवाहूमध्येच पीक आलेलं आहे.
हो हो,
मंडळी बरेचदा काय होते का कोरडवाहूमध्ये आपल्याला पाणी कमी आलं, लेट व्हेरायटी असते आणि त्याच्यामुळे उत्पादन येत नाही. परंतु हे जे जात आहे लवकर येणारी, हां, तर वरच्या पाण्यावरच ही जात आलेली आहे.
याला पाणी नाही दिलं आहे, वरच्या पाण्यावरच आहे.
फक्त आत्ता आमच्याकडे पाण्याची व्यवस्था असल्यामुळे आत्ता त्याला चार पाच दिवस झाले पाणी दिलेलं आहे. तर एकंदरीत चांगली जात वाटते हे.
चांगली चांगली आहे,
अजून काय विशेष वाटते समजा ह्या जातीचं?
बाकीच्या याच्यापेक्षा चांगली आहे.
बर बरं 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 बरं.
दानाठस आहे, चारदानी तूर आहे.
ठीक आहे. आता आपण इथे पुन्हा राहुल भाऊ आहे, गावातील हिवरा दरणे येथील प्रगतशील शेतकरी आहे आमचे राहुल भाऊ. राहुल भाऊ नमस्कार.
नमस्कार मंडळी.
काय वाटते तुम्हाला हे तूर बघून?
हा तुरीला म्हणजे कसं आमच्या हिशोबानं म्हणजे कसं तुम्ही जे पीक घेतलं आहे वाण, माझ्या रीतीने हे वाण लावायला परवडते, कारण काय ह्या वाणाच्या नंतर आपल्याला पुन्हा दुबार पेरणी कोणती करता येते.
हां, अच्छा, म्हणजे दोन पीक घेता येते.
हा म्हणजे ना तुम्हाला ती लावता येते, भुईमुंग लावता येते, जानेवारीचे आपण
हां, गहू गहू पण लावता येते.
गहू,
गहू पण लावता येते.
हां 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 हां.
त्याच्यामुळे मला तर हे तूर खूप पसंत पडली.
अच्छा,
आणि हिची म्हणजे ना हे क्वालिटी पहा, शेंड्या
लाभ खूप आहे.
होय.
लाख खूप आहे आणि चार जणांची शेंग आहे आणि भरपूर पूर्ण भरलेली आहे.
हो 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 हो,
पंधरा दिवसात खाली होते वावर.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हे पंधरा दिवसाच्या अंतर शेत पूर्ण खाली होऊन जाते.
बरं बरं, म्हणजे एखादी तुम्हाला व्हेरायटी आवडली समजा.
हा आवडली.
बरं बरं. आता फवारणारवाली इथं मंडळी आहे, खास तांबा गावावरून ते इथे या ठिकाणी फवारणीसाठी आलेलं आहे. कारण मंडळी कसं पेट्रोल पंपाने इथं फवारणी चालू आहे. भाऊ, आपण आता जे या ठिकाणी शेतामध्ये फवारणी केली तर तुम्ही आता दरवर्षी समजा तूर पिकावर फवारणी करता, बाकी पिकावर वगैरे फवारणी करता समजा, तर या ठिकाणी मला एक म्हणायचं आहे की ह्या तुरीबद्दल काय विशेष वाटते तुम्हाला?
ह्या तुरीबद्दल विशेष असं आहे की <clears throat> महत्त्वाचं म्हणजे ही तूर जी आहे, आता आम्ही भरपूर ठिकाणी फवारणी करता जातो आम्ही, पण अशी व्हेरायटी किंवा क्वालिटी आजपर्यंत तुरीची कुठेच नाही, आसपासही नाही आहे.
हां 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 हां. अच्छा,
कारण की आम्ही भरपूर दूर जातो फवारणीसाठी.
बरं.
आणि याच्यात महत्त्वाचा विशेष असा आहे की चारदानी तूर आहे आणि व्हेरायटी लवकर आहे.
हां हां.
लवकर असल्यास तर कसं आहे की तुरंत म्हणजे दोन पिकं तर आरामशीर निघू राहिले हे सर्वांनीच सांगितलं.
हो,
आणि ही म्हणजे कोरडवाहूसाठी बेस्ट तूर आहे.
बिलकुल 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 बिलकुल.
कोरडवाहूसाठी म्हणजे कसं आहे, कोणाकडे पाण्याची सुविधा नाही राहत, तर वरत्या पाण्यानं कसं आहे ज्या टाईमला आपली म्हणजे हे फुलावर राहते तर हे तूर आपली ऑलरेडी माहिती आहे का भरून तयार राहते.
हो हो. हां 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 हां.
हे महत्त्वाचा विशेष आहे इथं.
म्हणजे बरेचदा काय होतं की धुयारी वगैरे पडते.
धुयारी वगैरे म्हणजे याचा प्रॉब्लेम माहिती आहे का हिला येऊन नाही. आता ही तूर म्हणजे खूप झाला आठ दिवसामध्ये माहिती आहे का पूर्ण फवारणीचं प्रमाण कमी आहे हिला.
हां, धुया, बरोबर.
जसं माहिती आहे का आपले चार फवारे पाच फवारे मारा लागते, तसं हिला माहिती आहे का दोन किंवा तीन फवाऱ्यामध्ये हे तूर माहिती आहे का ऑलरेडी होऊन जाते.
हां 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 हां.
आणि सर्रास माहिती आहे का लागही चांगला आहे, सर्व गोष्टीचा प्रकार चांगला आहे हिचा.
हं. हो.
चार दाणी महत्वाची तूर आहे, कारण की कोणतेही जरी दाना पाहाल तर ह्या तुरीचा चार दाणी माहिती आहे का पूर्ण टोटली चार दाणीचा आहे.
अच्छा अच्छा. हां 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 हां.
आणि आता हिला बेस्ट म्हणजे फवारणीची गरज नाही लोकांची. आता माहिती आहे का कंपल्सरी पाच दोन तीन फवारे अजून मारा लागते.
हो,
हिले माहिती आहे का दोन तीन फवाऱ्याची आवश्यकता नाही राहिली.
बरोबर बरोबर.
आम्ही भरपूर ठिकाणी पाहू राहिलो, पण आजपर्यंत बेस्ट क्वालिटी ही पाहू राहिलो आम्ही.
हो का?
हो, सर्व ठिकाणी गौळपर्यंत गेलो आम्ही, म्हणजे वर्धा जिल्हा आणि कळ भरपूर ठिकाणी आम्ही तालुका फवारणी करता जातो, पण इच्छावानी बेस्ट क्वालिटी कुठेच नाही.
हां हां, कळंब तालुका. हां हां. अच्छा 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 अच्छा. म्हणजे हे जे वाण आहे म्हणजे कुठंतरी आता आजपर्यंत आपण सारख्या कालावधीच्या जाती पाहत होतो समजा, त्याच्यात कमी जास्त उन्नीस बीस राहायच्या, परंतु ही जी जात आहे तर ही जात एक कुठंतरी एक चमत्कारच म्हणायला हरकत नाही.
वाहन आहे बघ पाहत होतो. हो हो हो. आणि हम्म चमत्कार म्हणायला हरकत नाही.
कारण इतक्या लवकर येणारी जात आपण आजपर्यंत कधीच बघितली नाही.
कधीच बघितलं. त्याच्यात आम्ही त्या बाग फवारा मारला, एकदा शेंगा नेले आहे तुमच्या शेतातले, तर आम्ही त्याची भाजी पण पाहिली, जसं विकतच्या तुरीच्या भाजीत म्हणजे ते भाजी खाऊशा नाही वाटत, हिची क्वालिटी माहीत आहे का खायला म्हणजे सुंदर आहे.
हो हो हां हां अच्छा.
म्हणजे जसं आपलं माहीत आहे का गावरानी शेंग म्हणतो त्या पद्धतीनंच माहीत आहे का भाजी पण हिची सुंदर लागते, डाळ पण छान होणार, कारण की त्यांची क्वालिटीच सांगू राहिली.
हां, म्हणजे डाळ पण छान होणार याचीवाली.
जसं विकतची तूर घेतो आपण त्याची भाजी चवदार नाही लागत, याची पूर्ण म्हणजे असं वाटते की नाही भाऊ आपली म्हणजे गावरानी शेंग आहे.
अच्छा. हो हो. नाही नाही. अच्छा
ह्या गोष्टीचा हिचा फरक आहे.
अच्छा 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 अच्छा.
पण खायला पण चांगली.
म्हणजे खायला पण चांगली आहे, हिरवी खायला चांगली आहे.
हो हो, हिरवी
त्याचा अर्थ लाल तूर डाळी मला चांगलीच राहील, उत्पादनाला पण चांगली आहे, लवकर येते, त्याच्यामुळे कोरडवाहूच्या शेतकऱ्यासाठी खूप चांगली आहे.
चांगली चांगली, उत्पन्नाला चांगलीच आहे. खूप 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 सुविधा आहे त्यांच्यासाठी, चांगल्या तऱ्हेतली सुविधा आहे.
बरोबर आहे. हां, त्याच्यानंतर तुम्ही एक विशेष बघितलं का ह्या जातीचं की हे अशी सरळ उभी वाढते, त्याच्यामुळं याच्या याला जर आपण जवळ अंतरावर लावली, आता हे इथे सात फूट अंतरावर आहे समजा आपलं हे जे अंतर आहे आता सात फूट अंतर आहे, पण जर समजून त्याला आपण आणि सात फूट अंतरात जर पाहतो म्हटलं इथं तर आता दोन तीन चार दोन तीन चार असे झाडं आहे, परंतु हे उभाट वाढणारी असल्यामुळं याला जर आपण समजा तीन फुटाचे सारे फाडले आणि दोन तास लावले, एक तास सोडलं, दोन तास लावले, एक तास सोडलं आहे की नाही, तर त्याच्यामध्ये झाडाची संख्या भरपूर राहून आपल्याला उत्पादन भरपूर भेटू शकते आणि कोरडवाहूमध्ये येऊन जाते.
हो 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 सर्वात बेस्ट, सर्वात सर्वात उत्पादन भरपूर मिळते. हो हो
तरी एकरी अंदाजे आता तुम्ही जे शेती करता, स्वतः शेती करता आणि फवारणी वगैरे पण करता, शेती पाहत राहता, तर हा जो आता प्लॉट आहे समजा एकंदरीत इथे जो आता हा प्लॉट संपूर्ण शेंगानं लदबडलेला असा दिसत आहे समजा, एक एकरचा हा प्लॉट आहे, नवीन व्हेरायटी आहे, तर अंदाजे किती इथं उत्पादन यायला पाहिजे?
हा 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 दहा क्विंटलच्या वरती शंभर टक्के तुम्ही कुठे मोजाल तर दहा क्विंटलच्या वरती तुम्हाला तूर ह्या प्लॉटमध्ये होणार.
बरोबर. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे दहा क्विंटल तुरीचं उत्पादन आणि त्याच्यासोबत आपण येथे याच्यावर जर गहू लावला तरी पंधरा सतरा क्विंटल गहूसुद्धा होते इथे.
हा, तरी गहू
म्हणजे दोन पीक अतिशय सुंदर होते, गव्हाचा बिवड होते, पुन्हा पुढच्या वर्षी तूर लावायला आपलं शेत मोकळं झालं,
बिलकुल बिलकुल सुंदर सुंदर. आणि पुन्हा उन्हाळी माहित आहे का ऊन वगैरे माहित आहे का जमीन खाऊन तयार राहत, हे महत्वाचं नियोजन आहे.
तयार राहते. हो हो. आणि दुसरी गोष्ट काय होते, जसं सोयाबीन नंतर आपण चना घेतो किंवा च चण्यानंतर समजा दुसरं उत्पादन येतच नाही आपल्याला, तर याच्यात काय होऊन राहिलं, तूर घेऊन राहिलो आपण
चना घेतो येत नाही नाही, आणि तुरीत पुन्हा दुसरं उत्पादन होणार, गहू पण होणार, सुंदर असते.
आणि तुरीला गहू पण होऊन राहिला आणि गव्हाचा बिवडा सुंदर असते. नाहीतर बऱ्याचदा काय होते की समजा आपण सोयाबीन तूर घेतो, पुढच्या वर्षी समजा त्याच्यावर सोयाबीन सोयाबीन अधिक चना घेतो, तर द्विदलवर्गीय पीक एकच एक पीक राहते त्याच्यामध्ये.
हो हो, नाही दोन वर्गीय पीक उराले कास्तकाराचा तो फायदा आहे.
हां, नाही नाही, तो फायदा होऊन राहिला. आणि याच्यात कसं
आणि पुन्हा जमिनीची मशागत होते ना उन्हाळ्यात, अरे लवकर तुमचे उत्पन्न निघून जाते, त्याच्यामुळे जमिनीची मशागत होते, जमीन तापून जाते.
बिलकुल बिलकुल लवकर शेत रिकामं होऊन जाते. हां हां बिलकुल. तरी आता हे जे तूर आहे इथं आपण दोन वेळा कापणी केली. वास्तविक आता हे नवीन वाण होतं, आम्हाला काही तेवढं माहीत नव्हतं, बाकी जातीची कापणी आपण करतो त्यामुळे याची कापणी केली. पण ही कापणी जर केली नसती तर अजून पंधरा दिवस लवकर आली असती याचा, बरोबर आहे.
हो बरोबर,
आणि त्यातल्या त्यात पुन्हा दुसरी एक गोष्ट म्हणजे यावर्षी पाऊस आहे थोडासा लांबला, पाऊस लांबल्यामुळं काय झालं का अजून तूरही लांबली आपली पंधरा दिवस, म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस दिवस हे तूर अगोदर आली असते.
लांब बरोबर. अगोदर हो,
तर चला मंडळी, खूप खूप धन्यवाद तुमचे, खूप बरं वाटलं.
काही हरकत.
नमस्कार.